सर्वस्व देऊनही जेव्हा परकेपणा मिळतो ना, तेव्हा मनाला झालेली जखम कधीच भरत नाही बरं का. Shri Swami Samarth. Hi hello family, मी Pooja, Pooja lifestyle working vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन ब्लॉगची नवीन सुरुवात ही आपल्या कोल्हापूरमध्ये झाली. तर नाईटला आपण इथे थांबलेलो होतो आणि आपण ही नाईटचाच ब्लॉग सांगत आहोत, कारण अगोदरच्या ब्लॉगला कंटिन्यू करायला मला थोडासा प्रॉब्लेम होता, त्यामुळे मी काही ते कंटिन्यू नाही करू शकले. त्यामुळे हा ब्लॉग घरी आलो, फ्रेश वगैरे झालो आणि त्यानंतर आपण आता कुठे बाहेर जाणार आहोत हे तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला भेटणार आहे बरं का. त्यामुळं हा ब्लॉग सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. तर त्यामुळे या ब्लॉगमध्ये आपण कंटिन्यू करत आहोत. त्यानंतर आपण घरी वगैरे आलो आणि नंतर कुठे जाणार आहोत हे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये नाही दाखवलं, पण या व्हिडिओमध्ये मी पूर्ण दाखवणार आहे. घरी आल्यानंतर फ्रेश वगैरे झालो आणि त्यानंतर आपण कुठल्या तरी मंदिरला वगैरे जाणार आहोत आणि जेवणसुद्धा करायचं होतं, कारण मॉर्निंगपासून जेवणसुद्धा कुठे काही केलेलं नव्हतं. एक वेळेस नाश्ता वगैरे केलेला होता. जेवणाची गरज तर सर्वांनाच होती, भूक तर लागलेलीच होती आणि सर्वात अगोदर तर राजला पण सारी खूप भूक लागलेली, पण आम्हाला पाहिजे तसं हॉटेल आम्हाला कुठे भेटलं नाही. तुम्हाला सांगते मी एका व्हिडिओमध्ये मला कसं हॉटेल पाहिजे होतं आणि मी कुठलं हॉटेल शोधत होती नेहमी. तर कुठल्या मंदिरमध्ये आलो आता हे सांगूयात आणि इथल्या मंदिराविषयी आपण गप्पा गोष्टी मारूयात. तर हे आहे इस्कॉन मंदिर. या मंदिरामध्ये मध्ये म्हणजे बद्दल ना मी खूप काही गोष्टी ऐकलेल्या होत्या, पण आत्तापर्यंत कुठल्या इस्कॉन मंदिरमध्ये गेलेले नव्हते. तर तिथे गेले तेव्हा तिथे पूजा वगैरे चालू होती, म्हणजे नंतर तिथे आरतीसुद्धा होणार होती. तर आता पुढे तुम्हाला सांगते मी आरती वगैरे झाली आणि त्यानंतर आम्ही काय केलं. तर खूप वेळापर्यंत ते त्यांचं चालणार होतं, आपल्याला काही त्या गोष्टीबद्दल जास्त माहिती नव्हती, तरीही आम्ही थोड्या वेळ वगैरे तिथे थांबलो. पण खूप शांतता आणि खूप छान असं वाटत होतं बरं का. जसे मी फर्स्ट टाईम गेली होती, जसं काही जे काही मी ऐकलं होतं ना सेम मला तसं तिथे पाहायला भेटलं आणि ऐकायलासुद्धा भेटलं बरं का. तर लातूरमध्ये सुद्धा हे इस्कॉन मंदिर मी ऐकलेलं आहे, पण आत्तापर्यंत कुठे गेलेले नव्हते. जायचं म्हणून मला काही जाणं कधी शक्य झालेलं नाही. पण म्हणतात ना, जेव्हा आपल्याला तिथे जायचं असं असतं त्यांच्या मनामध्ये, तेव्हाच आपण तिथे जाऊ शकतो. तर इथे आल्यानंतर मी फर्स्ट टाईम या मंदिरला जावं असं असेल, त्यामुळे मी तिथे गेली. तर मंदिरच्या बाहेरच इथे होतं आहे जे काही त्या पूजेसाठी म्हणजे त्यांच्यासाठी लागणाऱ्या गोष्टी वगैरे आहेत ते, आणि कृष्णाचे टोप वगैरे छोटेसे. तर मला माझ्या शॉपमध्ये श्री स्वामी समर्थाची मूर्ती खूप सुंदर अशी आहे, मला गिफ्ट आलेली, त्यासाठी मला छान असे टोप म्हणजेच फेटा वगैरे या टाईपमध्ये काही बघायचं होतं. आणि थोडीशी राजसाठी सुद्धा वगैरे मला शॉपिंग करायची होती आणि माझ्यासाठी सुद्धा. आम्ही बाहेर गेलो आणि आमच्यासाठी शॉपिंग नाही केलं असं कधी होणारच नाही आहे. तर बघा किती सुंदर इथे राधाकृष्णाची मूर्ती आहे. हे सर्व तुम्हाला पाहायला भेटते फोटोजमध्ये म्हणजेच व्हिडिओजमध्ये वगैरे.
पण तिथे मला अक्षरशः समोर पाहायला भेटली ना, खूप प्रसन्न असं वाटलं बरं का. कारण मी असं मूर्ती वगैरे वेगळ्या टाईपमध्ये थोडीशी पाहिलेली प्रत्येक मंदिरमध्ये, पण इथं मला खूप छान असं पाहायला भेटली आणि खूप प्रसन्न समाधानसुद्धा वाटत होतं. आणि प्रत्येक मंदिरमध्ये वगैरे ना मोबाईलसाठी वगैरे अलाउड नाही करत, म्हणजे फोटोज काढू नका किंवा व्हिडिओज वगैरे काढू नका किंवा खूप साऱ्या गोष्टींचे बंधनं वगैरे असतात. तर इथल्या मंदिरमध्ये मी स्वतः अगोदर जेव्हा व्हिडिओज घेत होती ना तेव्हा आता आपण नवीन आहोत, परमिशन आहे का नाही या सगळ्या गोष्टी मी बघत होती. आणि कुठे कुठे असं लावलेलं असतं की बंधनकारक आहे, म्हणजे व्हिडिओज फोटोज वगैरे काढायचं नाही आहे त्याच्यावरती, म्हणजे असं कारवाई वगैरे हे सगळं काय ऐकलं होतं. तर तिथे मी अगोदर काही व्हिडिओज वगैरे घेत नव्हती, पण जेव्हा सर्वजण तिथे घ्यायला लागले ना व्हिडिओज फोटोज वगैरे, म्हटलं आपणही घ्यावं आणि इतका सुंदर असा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवावं. तर खूप छान असं वाटलं मला त्या मंदिरमध्ये जाऊन. तर तुम्ही गेला असेल कधी इस्कॉन मंदिरमध्ये तर मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर आमचं सांगायचं म्हणजे आम्ही सकाळपासून दमलेलो आणि थकलेलो प्राणी होतो बरं का. म्हणजे आम्हा सर्वांना भूक तर इतकी लागलेली होती, पण मनासारखं हॉटेल कुठे भेटत नव्हतं. आता तुम्हाला सांगते मी मनासारखं हॉटेल म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणते, पण नेमकं काय तर मला प्युअर व्हेजमध्ये आणि एकदम फ्रेश असं तिथे फूड मिळतात असं हॉटेल मला लागत असतं. आणि ते खूप कमी ठिकाणी मला पाहायला भेटले. जेव्हा मला वाटतं ना हे हॉटेल वगैरे छान आहे, इथे गेलं पाहिजे, दिवसभर मी उपाशी राहिले तरी चालेल, पण नंतर शेवटी मला मनासारखं हॉटेल भेटलं तरच मी तिथं समाधानाने व्यवस्थित जेवण करू शकते. आणि सर्वात महत्त्वाचं मला प्युअर व्हेज हॉटेल पाहिजे होतं आणि ते खूप कमी ठिकाणी मला पाहायला भेटायला किंवा असं जेवण करायला वगैरे. पण मी खूप सारा शोध लावून लावून ते हॉटेल प्रत्येक ठिकाणी जिथे आम्हाला राहायचं तिथे प्रत्येक ठिकाणी त्याचा शोध लावून शोधून मगच आम्ही तिथे जेवण करायला जात होतो. तर आता मॉर्निंगपासून खूप थकलेले आणि फिरलेले प्राणी आम्ही होतो आणि आम्हाला लागली होती भूक आणि प्युअर व्हेज हॉटेल. तर सकाळपासून मी उपाशी होते, तर खूप काही मला असं भूक लागल्यासारखं पण नाही वाटत होतं, पण कोल्ड्रिंक्सची मला गरज होती, त्यामुळे ती मी घेतली आता कोल्ड्रिंक्स. तर त्या हॉटेलमध्ये जाताच खूप प्रसन्न, जसं मंदिरमध्ये वाटतं थोडक्यात त्या टाईपमध्येच मला वाटत होतं. माहिती नाही या सगळ्या गोष्टी का झाल्या ते तुम्हाला मी पुढे सांगते. तिथे कोल्हापूर वगैरे होतं ना, तर कोल्हापूरच्या देवीचा फोटोज वगैरे ते सगळं काही तिथे पोस्टर वगैरे ठेवलं होतं, लावलं होतं. म्हणजेच त्यानंतर तुळजापूरची तुळजाभवानी आई त्यांचं वगैरे होतं. आणि जसे किल्ले वगैरे जे काही आहेत ना तिथले सगळ्या गोष्टी तिथं खूप छान पद्धतीने असं लावलेल्या होत्या. त्यामुळं आपल्याला असं आतमध्ये जाताना वाटतच नव्हतं की हॉटेल वगैरे आहे. खूप प्रसन्नता असं आपण जेव्हा आतमध्ये प्रवेश करतो तेव्हा सुरुवातीलाच वाटत होती. त्यामुळे त्या हॉटेलमध्ये जाऊन जेवण वगैरे करायची तर आणखीन थोडीशी जास्तच इच्छा झाली. तर कोल्हापूरच्या देवीचं दर्शन घ्या तुम्ही आणि मी सुद्धा घेतली. तर बघा तुम्ही हे पाहिल्यानंतर कोणाला वाटणार नाही की आतमध्ये जाऊन मस्त तर आतमध्ये जाऊन मस्त असं जेवण करावं. तर आपण नेक्स्ट व्हिडिओ जो आहे ना, आता कोल्हापूरमध्ये आलो आणि कोल्हापूरच्या देवीला नाही गेलो तसं होणारच नाही आहे. तर मॉर्निंगला आपण जाणार आहोत तिथे.
तर किती मस्त असं हे होतं ना, त्यामध्ये फिश वगैरे होते कलरफुल, मस्त असं राईस ते बघून एन्जॉय करत होतं आणि मला सुद्धा खूप लहान बाळासारखं एन्जॉय असं वाटत होतं मॉर्निंगला.
टू फिश आहेत, टूच आहेत ना? ते कुठे आहेत?
तुम्हाला ही फ्रेश असा व्हिडिओ दाखवते मी, म्हणजे त्यामध्ये क्लिअर दिसेल.
टू आहेत रे.
तर असा होता आजचा हा व्लॉग आणि आजचा आमचा हा दिवस.
असं का दिसायला की हे?